जय महाराष्ट्र. आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत तुम्ही मला बऱ्याच बऱ्याच वेळा विचारलं होतं की ताई, आम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत अजून हप्ता मिळालेला नाही. तर या योजनेच्या अंतर्गत आज 11 नोव्हेंबरला हा जो आहे तो GR आलेला आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लवकरच वितरण होणार आहे. तुम्ही पण संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत लाभ घेता का आणि तुम्हाला याचा लाभ मिळतो का ते मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज GR आलेला आहे 11 नोव्हेंबरला. आता येणाऱ्या या आठवड्यामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये हे वितरण तुम्हाला होईल. जेव्हा हे वितरण होईल, आता आज GR आला, सगळ्यांना माहिती आहे की GR आल्यानंतर तिथून पुढं 3 ते 4 दिवस हे वितरण 3 ते 4 दिवसानंतर होतं GR आल्यावर. आत्ता GR आलेला आहे, आता वितरण कधी होतं ते आपण पाहूया. पण सगळ्यात महत्त्वाची जी बातमी आहे ते आत्ता GR आलेला आहे. आता संजय गांधी निराधार योजनेमध्ये जेवढ्याही आपल्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये येतात त्या सगळ्यांना हे वितरण होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारला होता की ताई, हा हप्ता अजून आम्हाला आलेला नाही, आम्हाला आलेला नाही. तर सगळ्यांना माहिती आहे की मागच्या महिन्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत वितरण झालं होतं. आता जो GR आलेला आहे तो नोव्हेंबर महिन्याचा GR आलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा हा GR आहे. तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे आपल्या या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जेवढ्याही योजना येतात त्याचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. जसं मी मगाशी बोलल्याप्रमाणे की आपल्याला साधारण GR आल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये हे वितरण होतं. तर आपण असं गृहीत धरू की पुढच्या आठवड्यामध्ये वगैरे हे वितरण होईल, कारण आज आहे मंगळवार. आता ह्या आठवड्यामध्ये झालं तर होईल, नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये होईल, पण ह्या 4-5 दिवसामध्ये हे वितरण होईल. आणि नक्की मी अजून एक सांगणार आहे तुम्हाला, हे जेव्हा तुम्हाला हप्ता येईल ना तेव्हा नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत हप्ता आला का. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.